नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. संभाजीनगरमध्ये शासकीय तंत्रनिकेतन विद्यालयाच्या समोर join RSS नावाच्या उपक्रमाच्या सुरुवातीच्या संदर्भात ज्या पद्धतीच्या प्रतिक्रिया संभाजीनगर शहरात उमटल्या आणि ज्या पद्धतीनं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा ज्या पद्धतीनं गळा दाबण्याचा प्रयत्न आणि ज्या पद्धतीनं त्याचे वाभाडे तोडण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला आणि त्याच्या संदर्भात जेव्हा आवाज म्हणून एक युवक समोर आला, निखिल आठवले त्या नावाचं व्यक्तीचं नाव आहे. निखिलनं या सगळ्या संदर्भात जेव्हा सगळ्या पोलखोल सुरू केल्या तेव्हा खऱ्या अर्थानं या पोलखोलीमध्ये आपल्या दुकानदाऱ्या बंद होतील की काय अशी भीती वाटत त्याचा आता सामाजिक बहिष्कार करण्याच्या प्रक्रिया सुरू झाल्या आहेत. ज्या पद्धतीनं निखिल आठवले समाज माध्यमांवर आला आणि RSS म्हणजे संघ यांनी कशा कशा पद्धतीने सामाजिक भूमिकेत आपलं काम वाढवलं आहे, आपली परिस्थिती वाढवली आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत सामाजिक परिस्थिती आणि देशभक्तीचे कशा पद्धतीचे वारे आज या संघाने गेल्या 100 वर्षात म्हणजे पोहोचवले, याची ज्या प्रचित्या देत तो समाज माध्यमावर बोललाय ना, त्याच्या विरोधात आता काही दुकानदारी करणारे लोक आता सुडाने पेटून उठलेत. वास्तविक स्वरूपात अभिव्यक्ती स्वातंत्र्य या घटनेने दिलेलं किंवा बाबासाहेबांनी दिलेला मूळ अधिकार आहे. ज्या पद्धतीने प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक भूमिकेत आपली भूमिका मांडायचा अधिकार जेव्हा बाबासाहेबांनी आम्हाला दिला त्यावेळेस आम्ही आमच्या पद्धतीच्या अभिव्यक्ती आणि ते जर अभिव्यक्ती या यंत्रणेवर जर बाधित होत असेल, या कायदा आणि सुव्यवस्था खराब करत असेल तर त्याला न्याय देण्याचा अधिकार पोलीस यंत्रणेला आणि न्याय विभागाला आहे. पण आमच्याकडल्या काही भूमिका अशा पद्धतीने निर्माण झाल्यात की आम्हाला नाही त्या गोष्टीमध्ये तोंड खुपसून स्वतःची दुकानदारी कशा पद्धतीने चालवता येईल किंवा फुलवता येईल याकडं आता सगळ्यात मोठं लक्ष केंद्रित करणारी यंत्रणा समाजात वावरू लागलेली आहे. वास्तविक स्वरूपात या पद्धतीच्या यंत्रणेमुळेच आज ज्या पद्धतीची लोकशाहीची विल्हेवाट लागली, ज्या पद्धतीच्या लोकशाहीमध्ये एक दबाव गट निर्माण झाले आणि या दबाव गटाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांचं आपलं मत मिळवून हे लोक आपल्या दुकानदाऱ्या चालवण्यात मग्न आहेत. वास्तविक स्वरूपात RSSनं जो join RSS नावाचा त्याचा जो अभियान आहे ते या शासकीय तंत्रनिकेतनाच्या समोरच्या रस्त्यावर ठेवला होता. ते काही शासकीय निकेतनमध्ये जाऊन जबरदस्ती जाऊन विद्यार्थ्यांच्या सह्या घेत नव्हते किंवा त्यांच्याकडून जबरदस्तीनं फॉर्म भरून घेत नव्हते. त्यांनी त्यांचं टेबल मांडलेला होता, त्यांचे एक प्रचारक त्या ठिकाणी होते. त्या पद्धतीचे विचार जो कोणी त्या संदर्भात उत्सुक असेल, ज्याच्या मनात या संदर्भात भूमिका असेल तो ते त्या टेबलवर जाणार होता आणि आपली आपली नोंदणी करणार होता. ह्याच्यात कसल्याही पद्धतीची कंपल्शन म्हणजे सक्ती या लोकांनी केलेली नव्हती. पण चमकोगिरी, आमची चमकोगिरी आम्हाला कशा पद्धतीने करता येईल आणि स्वतःला मीडियाच्या समोर, स्वतःला समाज माध्यमाच्या समोर आमची भूमिका सांगून आम्ही कशा पद्धतीनं आता या सिस्टीममध्ये बदल करण्याचा प्रयत्न करत आहोत. अरे बदल काय करणार? विचार मांडण्याचा अधिकार तुम्हाला पण आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने विचार मांडा. तुमच्या विचारांमध्ये किती सत्यता आहे आणि किती समाजहित आहे ते समाज ठरवेल. तुम्हाला कशामुळे गुत्तेदारी दिली की कोणाला दुसऱ्याला शिव्या द्यायच्या आणि दुसऱ्यावर आरेरावी करून स्वतःची मक्तेदारी थोपण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला आहे? खऱ्या अर्थानं संभाजीनगर पोलिसांनी जी सोमोटो याच्यावर FIR दाखल केली ना, ती FIR अनेक प्रकरणात दाखल झाली पाहिजे. कारण की अशी बडगेशाही, अशा पद्धतीचे दबाव गट, अशा पद्धतीची व्यवस्था निर्माण करून सर्वसामान्य माणसाचा आवाज दडपणारी व्यवस्था या समाजात रूढ होते आणि या रूढ झालेल्या व्यवस्थेमुळं सर्वसामान्य माणूस आज काही प्रतिक्रिया द्यायला घाबरतोय, कारण की अंगावर येतील म्हणून. आणि ही अंगावर येणारी यंत्रणा खऱ्या अर्थानं या लोकशाहीसाठी खूप मोठी घातक आहे. आज निखिल आठवलेंनी ज्या पद्धतीने समाज माध्यमावर आपल्या भूमिका मांडल्या आणि ज्या पद्धतीनं त्याला अनुभव आलेला, त्याला ज्ञात झालेली, या सगळ्या व्यवस्थेचा जो विषय त्यांनी समाजावर पोलखोल करण्याचा प्रयत्न केला ना, खऱ्या अर्थानं त्यांनीच ह्या दुकानदारीला टाळं लागतं का काय अशी भीती निर्माण झाली. कारण की खऱ्या अर्थानं दुकानदाऱ्या कशा पद्धतीने चालवल्या जातात हे आता तुम्हाला आम्हाला सांगायची गरज नाही. उदाहरण देतो, एक ठिकाणी गेलो तो परिस्थिती नाही सांगणार आणि त्या ठिकाणचं नावही नाही सांगणार. आम्ही या एक ठिकाणी गेलो होतो आणि जाता जाता अचानक माझ्या मित्राच्या गाडीवर प्रेस हे नाव लिहिलेलं होतं. आम्ही आमच्या व्यक्तिगत कामासाठी त्या कार्यालयात गेलो. अचानक एक सिस्टीममधला माणूस पळत आला आणि साहेब नमस्कार, पाकिट मिळालं का? आमच्या दोघांच्या भोवया उंच, पाकिट मिळालं का? कसलं पाकिट? नाही हो साहेब, दिवाळीचं पाकिट होतं. म्हणजे दिवाळीचं पाकिटपर्यंत व्यवस्था जर अशा पद्धतीच्या पाकिटं देऊन आमची तोंड बंद करणार असतील, अशा पद्धतीची भूमिका मांडून समाजव्यवस्था विटीस धरणार असतील आणि अशा पाकिटाच्या माध्यमातून जर अशा दुकानदाऱ्या चालवणार असतील तर खऱ्या अर्थानं आज लोकशाही कोणत्या स्तराला गेली याचा विचार करा.
कारण की आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं आहे, आम्हाला विचार स्वातंत्र्य दिलं आहे, आम्हाला संचार स्वातंत्र्य दिलं आहे. आणि हे सगळं करत असताना सुद्धा एक सिस्टीम तुमच्या या सगळ्या प्रक्रियेवर वास ठेवून तुमच्यावर प्रत्येक वेळेस दबावगट निर्माण करण्याचा प्रयत्न करते, कारण की ह्यांची जी दुकानदारी आहे ती बंद पडू नये म्हणून. पण खऱ्या अर्थानं आज ज्या पद्धतीच्या भूमिका या संभाजीनगरमध्ये या पद्धतीने या कार्यक्रमाच्या अनुषंगाने झाले ना, त्या खऱ्या अर्थानं दयनीय अवस्थेचं उदाहरण आहे. कारण की ज्या गोष्टी तुम्हाला पटलावर माहीतच नाही आहेत, ज्या गोष्टीचा तुमचा अभ्यासच नाही आहे, तुम्हाला त्या गोष्टीबद्दल ज्ञानच नाही आहे, त्याबद्दल वेगळ्या पद्धतीचं ज्ञान पाजळण्याची अधिकार तुम्हाला कोणी दिला हे तुम्ही स्वतःच्या सशक्त विवेकबुद्धीला परताळा. कारण की सोशल मीडियावर आणि सोशल भूमिकेत, सामाजिक भूमिकेत काय काय आपल्या स्वार्थासाठी मांडलं जातं आणि कशा पद्धतीने स्वतःची पोळी भाजण्यासाठी लोकांना बदनाम केलं जातं ना, याची अनेक उदाहरणं तुम्हाला मिळतील. आणि आजपर्यंत तेच चालत आलेलं आहे. अशा पद्धतीच्या आपल्याला आपल्या पत्तरवाळीवर भात वाढण्यासाठी अनेक जणांच्या अंगावर शिंतोडे उडवलेत, अनेक जणांना बदनाम करून या समाजव्यवस्थेतून बहिष्कृत करण्यात आलं, पण ती खऱ्या अर्थानं समाजव्यवस्थेसाठी आणि या दुकानदारांसाठी घातक होते. समाज व्यवस्थेसाठी जरी ते पोषक असतील, थोडा चुकून शब्द निर्माण झाला, उच्चारण्यात आला, समाजव्यवस्थेसाठी ते जरी पोषक असतील तर या दुकानदारांसाठी ते घातक होते. आणि या दुकानदाऱ्या जर चालल्या तरच सगळ्याच्या सिस्टीम चालतील ना. पण या दुकानदाऱ्या बंद पडू नये ह्याच्या काळज्या घेण्यासाठी, ह्याची परिस्थिती जपण्यासाठी अशा पद्धतीनं सोडलेले लोक आज ज्या पद्धतीच्या परिस्थिती आणून आमच्यावर ठेवतायत आणि सर्व आपण बाकीचे सर्व हाताची गोडी तोंडावर बोट शांत, काही गरज नाही आपल्याला, आपलं घर सुरक्षित राहिलं पाहिजे. खऱ्या अर्थानं चांगले कामं जर कुठं होत असतील, चांगल्या पद्धतीच्या भूमिका समोर येत असतील तर खऱ्या अर्थानं आपण सुद्धा त्या भूमिकेचं एक भाग झालं पाहिजे. कारण की चांगल्या गोष्टी वर्मी, कारण की हे स्वइच्छेने, कोणावर जबरदस्ती किंवा थोपलेली व्यवस्था नाही. पटल्या तर घ्या ना, नाही पटल्या म्हणून तुम्हाला तुमच्या पद्धतीची परिस्थिती निर्माण करायची म्हणून नाही ते गोष्टी तुम्ही जर अधोरेखित करत असाल आणि समाजामध्ये अशा पद्धतीच्या भूमिका दाखवून स्वतःची पोळी भाजून घेणार असताना तर ही खऱ्या अर्थानं सगळ्यात मोठी तुमच्या बुद्धीची दयनीयता आहे. त्यामुळं दुसऱ्यावर बोट शिंतोडे ओढून, दुसऱ्यावर शेण फेकून कधीही तुम्ही मोठे होत नसतात. त्यासाठी काम करावं लागतं आणि जे काम करतात ना त्यांना नावं ठेवण्याचा अधिकार मात्र तुम्हाला कधीही दिलेला नाही आहे. पण कोणीतरी असतं, स्वतःची दुकानदारी बंद झालेली असती, त्यामुळं थोडंसं लावून द्यायचं आणि असे भावनिक तरुण खूप ठिकाणी मिळतात.
त्यांना थोडंसं पेटवलं की ते पेटतात आणि अशा पद्धतीच्या निर्माण झालेल्या व्यवस्थेसमोर आपला भाग आपले एक नागरिक म्हणून कर्तव्य पेटवलं जातात. पण खऱ्या अर्थानं त्यांनीही या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत की आपल्याला पेटवणाऱ्या लोकांचा काय स्वार्थ आहे, आपल्याला जे पुढं घालणाऱ्या लोकांनी काहीतरी चांगल्या पद्धतीच्या कारस्थाने आहेत, त्यामुळंच या गोष्टीवर स्वतः पुढं येत नाहीत, ते आपल्याला पुढं करतायत. अहो काम करा, कामाने तुमचं मोठेपण आपोआप होणार आहे. कुणाला नावं ठेवून कुणाची हेळसांड करून तुम्ही मोठे होत नसतात. त्यामुळं ज्या पद्धतीने निखिल आठवलेनी ही सामाजिक भूमिका ज्या पद्धतीने समाज माध्यमावर मांडली आणि ज्या पद्धतीनं हा निखिल आज चांगल्या पद्धतीनं एका सर्वसामान्य कुटुंबातून असलेला हा मुलगा आज ज्या पद्धतीने स्वतःच्या ज्ञानाच्या जोरावर, म्हणजे बाबासाहेबांनी जे वाघिणीचं दूध सांगितलं आहे त्या दुधाला पिऊन आज ज्या पद्धतीच्या भूमिका समाजपटलावर मांडण्याची त्याची जी ताकद आहे किंवा ज्या पद्धतीचं आज सामाजिक भूमिकेत त्याचं काम आहे, खऱ्या अर्थानं ते काम वाखाणण्याजोगं आहे. हा शब्दही तुम्हाला टोचणार आहे, पण म्हणतोय त्याचं काम हे वाखाणण्याजोगं आहे. आणि तुम्हाला ही सगळ्या गोष्टी जर तुम्हाला खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीत सांभाळायचं असेल आणि तुम्हाला तुमच्या पद्धतीने या विचारांना व्यापकता जरी देता येत नसेल ना, तर तुम्हाला याची सुपीकता जाणवण्यासाठी तुम्हाला स्वतः याच्यात उतरावे लागेल. तरच खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थिती आणि सामाजिक विचार चांगल्या पद्धतीने बांधल्या जाईल आणि जो या राष्ट्राला किंवा या समाजाला अभिप्रेत असणारा समरसता आणि सामाजिक भूमिकेत निर्माण झालेली ती एक चांगल्या पद्धतीची भूमिका या राष्ट्राच्या विकासासाठी वापरता येईल हे निश्चित. नमस्कार.